नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन मोठ्या मागण्यावर निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजचे अपडेट सविस्तरपणे समजून घेतला सुरू करूया. राज्यातील तब्बल 17 लाख कर्मचारी जुनी पेन्शन या प्रमुख मागणीसाठी एकवटले आहे. जुनी पेन्शनच्या मागणीकरता अधिवेशनावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. त्याचबरोबर जुनी पेन्शननंतर सर्वात मोठी मागणी म्हणजे सेवानिवृत्तीची वय वाढवणे होय. जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शन योजनेची मागणी आता सरकारची डोकेदुखी ठरली आहे. जुनी पेन्शन योजनेवर तोडगा काढणे हे राज्य सरकारला आवश्यक आहे. अन्यथा आगामी विधानसभेत राज्य कर्मचारी पेन्शनला साथ देणाऱ्या पक्षालाच मत देतील हे निश्चित आहे. याकरता कर्मचाऱ्यांकडून वोट फॉर पेन्शन असे अभियान चालवण्यात आले आहे. यामुळे राज्य सरकारकडून जुनी पेन्शनबाबत सकारात्मक तोडगा काढण्यात येणार आहे. राज्य सरकारच्या आगामी अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शनसारखी पेन्शन प्रणाली लागू करण्याबाबत विशेष तरतूद करण्यात येईल, असे आश्वासन राज्य मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशन दरम्यान कर्मचाऱ्यांना दिलेले आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पेन्शनसाठी आणखी 3 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष. जुनी पेन्शन नंतर कर्मचारी सर्वात मोठी मागणी म्हणजे राज्यातील कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करणे होय. या मागणीवर राज्य अधिकारी महासंघाचे राज्य मुख्य सचिव यांच्या समेत झालेल्या बैठकीत मुख्य सचिव यांनी नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याबाबत राज्य शासन सकारात्मक असून सामान्य प्रशासन विभागाकडून सविस्तर प्रस्ताव तयार करण्याबाबत विचाराधीन आहे, अशी माहिती बैठकीदरम्यान मुख्य सचिव यांनी दिलेली आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष या दोन प्रमुख मागण्यावर राज्य सरकारकडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजना आणि सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.